आणि आमच्या लग्नातलं आहे, बघून घ्या. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर असं सकाळपासून काही शूट घेतलं नव्हतं, काय होतच नाही मला, इतका आळस यायला लागला, इतका कंटाळा यायला लागला सगळ्या गोष्टी करायचा. तर नाही शूट घेतलं तर म्हटलं चला आता घेऊया. आणि जिनं गराडा केला आहे तिलाच आवरायला सांगितलं आहे मी, तर ती आवरून ठेवायला लागली आहे. म्हणजे जास्त काय नाही सांगितलं तुम्हाला, म्हणताल की तिला काम सांगितलं का, तिला फक्त उशा न्यायला सांगितलं. तर काम करायचा किडा तिचा जागा झाला आहे आता, आतूनच <laughs> करायला लागली ती. तर म्हटलं कर. आता मी जेवणार आहे, मी नाही तिला पण घेऊन मी जेवणार आहे. आणि थोडेसे कपडे धुवायचे ती जी तिची जायती या, तर ते कपडे पण धुते. ऊन पडले आणि वारं पण छान येते आणि ह्या खिडकीतनं बाहेर उजेड येतो. चला बघूया तिला बाहेर थोडंसं चिडवून देऊया. उचल पटपट, खुर्ची उठव बाहेर, सारखी पडत आहे. उचल लवकर. आणि आम्हाला जर यात्रेला गेल्यानंतर ना असं क्लिप आणावे लागतात, हे बघा, लावायचे आणि असंच फेकायचं. आता ऊन पडलंय बघा आणि छान दिसतंय. सगळं उजेड येतं. दरवाजा उघडाय नाही आला ना दरवाजा, तर मी बाहेर राहील, तुला कडी पण उघडा यायची नाही, लक्षात ठेव. तुला तिकडे तरी कडी उघडा येईल का? चल चोरू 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 उचल उचल कागद. ही तिनंच खाल्लंय, मी लावलं तोपर्यंत एवढं सगळं खाल्लंय तिनं. बिस्किट पुढं खाल्लंय आणखी. इकडे स्वच्छ केलंय बघा महाराणीनं आमच्या. आणि आमच्या आरशाची दुर्दशा. आणि आमच्या लग्नातलं आहे, बघून घ्या. काय फेकलंय बाहेर? हे उचल, एकतर पाला पडते ना अजून घाण होतं. उचल कागद ते. हे नाही इकडे ठेवलंय आणि तिकडचं इकडं पण चपल्या वगैरे नेऊन ठेवल्या त्या. इथं घाण तिला अजिबात आवडत नाही, सारखी साफ करत असते. आणि ही बोट तिनंच उठवली. तुम्ही म्हणसाल तिचा हात वर जाणार नाही का? जातो. हिथं उभा राहती, आरसा असा फिरवती. आणि हे बघा, हे दिसतंय ना, हे असं असं हे तिनंच केलंय, तिच्याशिवाय दुसरं कोण करणारं नाही आहे घरात. आम्ही आरशात बघतच नाही, मी ह्या आरशात तर येतच नाही बघायला. एक छोटावाला आरसा आहे माझ्याकडं ना, त्याच्यातच मी बघत असते. आणि सामान सगळं करते व्यवस्थित. मी सकाळीच गॅलरीतलं झाडलं होतं बरं का. काय करायचं, पाला पडतो इतका, काय करायचं. इथं तर खाली बघा ना, जंगलच झालंय. कसं आहे ते, साप वगैरे असलं तर काही दिसायचं पण नाही त्यातनं, डेंजर. मोहर पण पडतोय आणि वारं सुटलं का पाला पण येतो. वाऱ्यामुळे सगळा मोहर जायला लागलाय. इथे पण एक छोटा आंबा आलाय, इथं पण एक आलाय. कसलं भारी ऊन पडलंय, लय भारी वाटतंय. झाडती झाडून काढते. हे सगळं व्हिडिओ पुरतं. व्हिडिओ आता बंद केला ना, मला नाही येत तुझे तू कर असं म्हणणार आहे. आता तुम्ही म्हणसाल तू मोबाईल घेऊन असते, तिला काम करायला लावले. मीच करणार आहे, ती काय व्यवस्थित करते होय तेव्हा मीच करणार आहे का? लय बोलते पोरगी. किती पाला पडला. तिला खरंच लय काम करू वाटतं, म्हणजे मी नको करू म्हटलं ना तरी ती काम करत असते. लय काम तिला करू वाटतं. आणि जेव्हा मला कंटाळा येतो ना, मला वाटतं करायला पाहिजे, तेव्हा मात्र ती नाही करत बरं का, तेव्हा मलाच करावं लागतं. ठीक, आता मी बसते इथं. आम्ही इथं राहायला आलो ना आता, तेव्हा ह्या गॅलरीत बसायची मी. म्हणजे छान वाटायचं ह्या गॅलरीत, कपडे पण इकडं सुकायला टाकायचे. पण नंतर नंतर मिस्टर म्हटलं की इकडं जास्त नको वावरत जा ह्या गॅलरीत, मग यायचं बंदच केलं. कपडे पण नाही सुकायला टाकत, तिकडंच टाकतो. कधी झाडून वगैरे काढायचं म्हणलं तर, आणि दळण वगैरे जर जास्त असं तर येतो रील्स वगैरे शूट करायला आले तर, नाही तर रील्स तर बनवणं सोडूनच दिलं मी. कुठे गेले काय माहिती. धूळ इतकी ती नाही बघा, सकाळीच पुसले तरी पण इतकं धूळ झालं. चला लागते का आम्हाला, मी वैताग येतोय काम करायचं रोज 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 रोज. काय करणार, करावं तर लागते. जेव्हा आम्ही पहिल्या स्टार्टिंगला इथं रूम बघायला आलो तेव्हा आम्हाला गॅलरी आवडलेली आणि म्हणूनच घर फायनल केलं होतं. <laughs> पण आता ही गॅलरी आम्हाला आवडेनाशी झाली आणि तिकडची छान वाटते. छान आहे पण मोठे आहे बघा तुम्ही, किती मोठे आहे, छान आहे. पण का काय माहिती, जसं तिकडं मन रमतं ना तसं इकडं मन नाही रमत.
बसून नाही वाटत इथं, व्हिडिओ पण शूट करून नाही वाटत, कारण ही पुढची बिल्डिंग आहे ना, हीच समोरची ती व्हाईटवाली, तिथं कंटिन्यू कोणी ना कोणी असतं. तिकडं वरती टेरेसवर असतं किंवा इथे असतं ह्या बाल्कनीत. ते नाही बरोबर वाटत, त्यामुळेच नको. कपडे पण नाही सुकायला टाकत मी, पडतात मग इथं इथून टाकले ना तर तिकडे खाली पडतात, पलीकडे टाकलं तर पलीकडे साईडला पडतात, म्हणून तिकडंच टाकते. पडलं तर पत्र्यावर पडतील, मग आणायचं, नाहीतर छान आहे इकडं पण. बघा कचरा किती काढला हिनं, लईच मनाव घेतलंय माझ्या पोरीनं. हां, लईच मनाव घेतलंय. राहू दे, चल हातपाय धु आधी, जेवूया आणि मग करूया. चल जेवणार आहे बाबा ना, मला भूक लागली तर मग खाते मी. पहिल्यांदा पेटपूजा करते. पप्पाने खायला आणलेलं कुठं ठेवलं ग? जे दिसेल ती खाणार आहे आता आणि ताव मारणार आहे कामावरती. इथं असलं तरी पण असं वाटतं आम्ही गावाकडे, कारण सतत कोंबड्यासारखं कॉक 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 करत असतं त्यांचं. ए ये ना, गॅलरीतनं पडली पुरगी नाही शानी. हे जा हात पाय धुणे पड, जा राहू दे. जेवायचं म्हणलं ना का तिला नकोच वाटतंय खायला. कधी कधी खाती, कधी कधी नाही खात, असं होतं तिचं. निघा ना तुला. असं काय कडे अडकवते मी, येडी का?
अगं ती माझ्याकडे चुकून.
चल चल हात धुया.